एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वतीने शंकरांना विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत असे कोणते श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादं व्रत असेल तर मला सांगा मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते व्रत ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली इतक्या तिथे नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूंना द्यावी ते तिच्यासाठी योग्य नवरा असतील त्यांनीच मला तुझ्याकडे मागणीसाठी पाठविले आहे म्हणून इथे मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून विष्णूंकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीने रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलंस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथे आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस मैत्रिणीसह के त्याचं पारण केलंस इतक्यात तुझे वडील तिथे आले त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत सांगितलीस पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेले मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली या हरितालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करावं याचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेव देवांचं लिंगस्थापन करावं षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी मनोभावे त्यांची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो सात जन्माचं पातक नाहीचं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात दळिद्री येतं व पुत्रशोक होतो कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठ उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाप्रमाणांचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण